Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा जीवा जो आहे तो रूममध्ये येतो आणि या अनिशाला कॉल करतो आणि तू मला भेटू शकतेस का, माझं तुझ्याकडे खूप इम्पॉर्टंट काम आहे. तेवढ्यामध्ये आता निशा बोलते की ठीक आहे. अरे माझ्या थ्रू काम होऊ शकतं असं नेमकं काय काम आहे? प्लीज तुझं जे काही म्हणणं आहे ते स्पष्ट मला सांगून टाक, नेमकं तुझं काय काम आहे माझ्याकडे? तेवढ्यामध्ये इकडे जेव्हा बोलतो की मी तुला रिक्वेस्ट करतो. अगं मी कुठल्या प्रेशरखाली जगतो हे तुला नाही सांगू शकत गं, माझं माझ्या माझ्या मनाला माहीत गं, ऐक तू माझं, तू मला एकही प्रश्न विचारू नको आणि तू मला फक्त भेट, एवढंच माझं म्हणणं आहे असं जीवा आता ह्या अनिशाला कॉल करून सर्व काही गोष्टी सांगत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आता जीवाला समोर एक लेटर दिसतं. फोन जीवा ठेवतो आणि समोर लेटर जे आहे ते आपल्या हातामध्ये घेऊन वाचू लागतो. या लेटरमध्ये असं लिहिलेलं असतं की लेटरमुळे तरी मला जे काही प्रेशरखाली जगावं लागतं त्यातून तरी मी बाहेर पडेल असं पण जीवा आता ह्या आपल्या मनाशी बोलत असतो आणि आता जीवा पुन्हा थोडासा विचार करू लागतो. दुसरीकडे काव्या जी आहे, काव्या इकडे रूममध्ये असते आणि काव्याचं आपलं थोडं स्टडी करण्याचं काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये आता रूमच्या दरवाजाची बेल वाजते तर आता इकडे काव्या दरवाजा उघडते तर समोर मामा जे असतात, मामा आणि मामी या काव्याला भेटण्यासाठी आलेले असतात. मामा आणि मामींना बघून काव्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि तिच्या हातात जे बुक असतं ते खाली पडतं. तर मामा आता ते बुक आपल्या हातात घेतात आणि ते काव्याच्या हातात देतात. नंतर आता इकडे काव्याला मामाला बघताच अनिरुद्धचे बोलणे जे असतात ते आठवत असतात आणि काव्याही त्या गोष्टीचा विचार करत असते. काव्या बोलते की त्या अनिरुद्धामुळेच माझं लग्न झालं असं पण इकडे ही जी काही काव्या आहे ती आता आपल्या मनाशी बोलत असते आणि त्या मामांमुळेच आज मला ह्या पार्थशी लग्न करावं लागलं हे सुद्धा आता सर्व काव्याला आठवत असतं. त्यानंतर इकडे आता मामा जे आहे ते बुक जे आहे ते आपल्या या काव्याच्या हातात देतात आणि मामी जी असते ती काव्याला बोलते की काव्या तू कशी आहेस गं. त्यावर आता काव्या ही मामी मामांशी बोलायला तयार नसते. तेवढ्यामध्ये आता काव्याचे आईबाबा जे असतात ते पण तिथे आलेले असतात. ते आता मामा मामींना बघतात आणि बोलतात की तुम्ही इथे कसे. तर आता इकडे मामा लगेच बोलतात की मला काही गोष्टी सांगायच्या आहे. तर आता इकडे हे जे काही आपले आईबाबा असतात ते बोलतात की आतमध्ये या मग. त्यावेळेस इकडे मामा आणि मामी इकडे आतमध्ये येतात. काव्या तर आपल्या डोळ्याला जो गॉगल असतो तो काढताय. दुसरीकडे पार्थ जो आहे तो फोनवर बोलत असतो. त्यानंतर इकडे पार्थ आता फोनवर बोलत असताना जीवा आता दरवाजामध्ये येतो. त्यानंतर आता इकडे जे काही पार्थ आहे तो आता फोनवर बोलत असताना जीवा आता त्याचं सर्व काही बोलणं ऐकत असतो. पार्थचं काही लक्ष जीवाकडे नसतं. त्यानंतर इकडे पार्थ आता बोलतो की दोन मिनिट कॉल होल्ड करता का. तर आता इकडे जीवा हे सुद्धा सर्व काही ऐकत असतो. म्हणजे आता इकडे अनिशाचा हा फोन असतो तर हा पार्थ बोलतो की येतो मी तिकडे. तेवढ्यामध्ये आता हा जीवा जो आहे तो ह्या पार्थला बोलतो की तू अनिशाला पुस्तक द्यायला चालला का? तर पार्थ हो असं बोलतो. त्यानंतर इकडे जीवा बोलतो की माझं काम आहे बरं का तिकडे, मी जाऊ का ती पुस्तक द्यायला? तेवढ्यामध्ये आता हा जीवा बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्यामध्ये आता जीवाला ते पुस्तक मिळतं आणि इकडे आता जीवा आता पुन्हा दरवाजामध्ये येऊन उभा राहतो आणि ती चिठ्ठी जी काय आहे ती आपल्या हातामध्ये घेतो. इकडे आता असं बघायला मिळतं की नंदिनीसुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि नंदिनी आता इकडे रूममध्ये असते आणि हा जीवा जो आहे तो पण रूममध्येच असतो. दोघे एकमेकांशी बोलायला तयार नसतात. जीवा आता या नंदिनीकडे बघत राहतो, नंदिनीसुद्धा जीवाकडे बघत राहते. त्यानंतर इकडे आता जीवा जो आहे तो थोडासा विचार करतो आणि जे काही पुस्तक आता ह्या अनिशाला द्यायचं असतं ते आपल्या हातामध्ये घेऊन आता तो तिथून बाहेर पडणार असतो. परंतु नंदिनी जी आहे ती आता रूममध्ये येते आणि ती खूप अपसेट असते, थोडासा विचार करत असते. नंदिनीला तिच्या मैत्रिणीचे शब्द जे असतात ते आठवत असतात आणि नंदिनी आपल्या डोळ्यामधलं पाणी पुसते. आता हा जीवा जो आहे तो लेटर आता ह्या पुस्तकामध्ये ह्या ठेवतो आणि ह्या अनिशाला बोलतो की एवढं लेटर तू काव्याला दे. तर इकडे अनिशा खूप भडकते. अनिशा बोलते की अरे आता हे लेटर काव्याला लिहिण्याचं कारण तरी काय? तू पण मूव ऑन होत नाही आणि तिला पण ती नको आहे असं, मग कशाला हे आव आणून दाखवतोस मला? मग सोड ना तू तिला, आता तुला नको आहेस ना ती, जगू दे ना तिला तिचं तिचं, असं पण अनिशा ही जीवाला बोलत असते. तर जीवा आता अनिशाला बोलतो की मी तुला जेवढं काम सांगितलं तेवढंच कर. तर आता अनिशा बोलते की मी तुझी हेल्पर नाही आहे, हे जी काही लेटर मला पोचायचं तू सांगितलेलं आहे ना ते सुद्धा मी पोचवणार नाही आहे, असं पण इकडे ही अनिशा ह्या जीवाला बोलत असते. आणि तू हे लेटर जे काही तुला लिहिलेलं आहे ना तेवढं लेटर तूच कसं पोच करायचं ते कर, मी अजिबात हे लेटर पोच करणार नाही आहे, असं पण ही अनिशा जी आहे ती आता ह्या जीवाला बोलत असते. तर जीवा बोलतो की एवढं लेटर जे आहे ना ते काव्याला पोच होण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर अनिशा बोलते की एवढं काय महत्त्वाचं आहे? तेवढ्यामध्ये इकडे अनिशा बोलते की अरे काव्या तुझ्या किती पाठीपाठीमागे राहायची तेव्हा तू तिला ॲटिट्यूड दाखवत होता आणि आता तू ती दूर गेली आहे म्हणून तिला हे लव्ह लेटर लिहितोस, म्हणजे काय तिला फक्त आयुष्यभर झुरवत ठेवायचं आहे की काय तुला, असं अनिशा ही जीवाला बोलत असते. तर जीवा बोलतो की अगं अनिशा तसं काही नाही आहे माझ्या मनात. तेवढ्यामध्ये जीवा लगेच बोलतो की अगं हे लेटर मूव्ह ऑन होण्याचंच आहे, मला कधीही काव्याला झुरवत ठेवायचं नव्हतं, मला काव्याचं पार्थ दादाशी लग्न झालेलं असताना सुद्धा भर लग्न मंडपात मी म्हणालो होतो की काढ ते मंगळसूत्र, मग तिने का नाही काढलं, तेव्हा माझं ऐकलं नाही काव्याने, असं पण हा जो काही जीवा आहे तो तो या अनिशाला घडलेला सर्व प्रकार सांगत असतो.
त्यानंतर आता इकडे जीवा बोलतो की मला तिच्या घरच्यांना आणि माझ्या घरच्यांना अजिबात दुखवायचं नव्हतं, तरी पण ती ऐकायला तयार नव्हती, म्हणूनच मला जे काही वाटतं ते मी ह्या लेटरमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे प्लीज एवढं लेटर तू जे आहे ते काव्यापर्यंत पोच कर, असं पण इकडे हा जीवा जो आहे तो ह्या अनिशाला बोलत असतो. तर अनिशा बोलते की काय बोलतोस तू जीवा हे. त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की हो, आमच्यासाठी हे मूव्ह ऑन होण्याचं खूप खूप कठीण जाणार आहे. अगं आमच्या नात्याचा रंग इतका काही मनावर पक्का चढलेला आहे, तो निघू शकत नाही, काय करू मी, कसं जगू, असं पण इकडे आता हा जीवा जो आहे तो ह्या अनिशाला बोलतो आणि त्यामुळेच मी मनातलं जे काही सर्व सत्य आहे ते ह्या लेटरवर लिहिलेलं आहे. मनातले जे काही विचार आहेत ते सर्व कागदावर उतरवलेले आहेत. सर्व संपलंय यावर तिचाही विश्वास बसणार नाही आणि माझाही विश्वास बसणार नाही, असं पण रडतच आता जीवा ह्या अनिशाला सर्व सत्य सांगत असतो. त्यामुळे प्लीज तू एवढं लेटर जे आहे ना तेवढं काव्यापर्यंत पोचवावं एवढीच माझी इच्छा आहे, असं पण इकडे हा जो काही जीवा आहे तो ह्या आपल्या अनिशाला बोलत असतो. तिला सांग की तुला जर हा प्रवास मान्य नसेल तर तिला सांग की हा प्रवास इथपर्यंत नव्हता, आपलं जे काही नातं आहे ते संपलंय आता, असं तिला सांगून टाक, असं पण इकडे हा जीवा जो आहे तो ह्या अनिशाला बोलत असतो आणि त्या लेटरकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे अनिशा ते लेटर आपल्या हातात घेते आणि आता ते पुस्तक घेऊन तेथून चालू लागते. दुसरीकडे मामा जे आहे, मामा आता ह्या आपल्या काव्याच्या आईबाबांना सांगण्यासाठी आलेले असतात की आमच्या मुलीचं जे काही लग्न आहे ते आता ठरलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सहकुटुंब सहपरिवार लग्नाला यावे एवढीच आम्ही तुम्हाला इथे आमंत्रण द्यायला इथे आलो आहेत, असं म्हणत आता मामा जे आहे ते आपल्या काव्याच्या बाबांच्या हातात ती पत्रिका लग्नाची देतात आणि बोलतात की लग्नाला या. त्यावर आता इकडे काव्याचे बाबा बोलतात की लग्नाला नक्कीच येणार. तर मामा बोलतात की हे बघा, जे काही घडलं ते विसरून तुम्ही जे काही आमचं आमंत्रण स्वीकारलं याचाच खूप आनंद वाटला आणि असंच खरोखर आनंदानेच हसत हसत राहा आमच्याशी, असं पण मामा बोलत असतात. आता ही जी काही आपली काव्याची आई आहे ती बोलते की अरे आपल्या माणसांचे कुणी आभार मानतं का? तेवढ्यामध्ये मामी बोलतात की नाही नाही, अहो एवढं सर्व झालं तरी तुम्ही आम्हाला आपलं समजता याचाच खूप आनंद होतोय. इथे येतानाही खूप भीती वाटत होती, परंतु इथे आल्यावर खूप बरं वाटलं. तुमच्या दारामध्ये कसं यावं पुन्हा असं मनाला वाटत होतं, असं मामी आता ह्या काव्याच्या आईला बोलत असतात. नात्यांकडे पाठ फिरवली तर नाती नक्कीच दुरवतात, त्यांच्याशी जर जाऊन बोललं तर तीच नाती जी आहे ती जवळ येतात, म्हणूनच आम्ही आज तुमच्याजवळ आलो, बाकी काही नाही, असं पण इकडे ही जी काही मामी आहे ती ह्या आपल्या काव्याच्या आईला सांगत असते. तर आता मामा लगेच बोलतात की हे बघा, अगदी बरोबर बोलली बरं काही. जवळ काव्या उभी असते, ती काही ऐकायला तयार नसते, ती कुणाचंच काही ऐकत नसते, गप्प उभी असते. इकडे आता ह्या काव्याची आई आणि बाबा जे असतात ते बोलतात की किती दिवस आपल्या लोकांवर किती राग रुसवे धरावे लागतात, सोडून द्यावं लागतं, एवढं लावून धरावं नाही लागत, त्यामुळे आता सर्व काही छान होणार आहे असं पण काव्याचे बाबा जेव्हा बोलत असतात तेव्हा काव्या ही आपल्या बाबाकडे बघते. तर इकडे आता हे काव्याचे बाबा जे आहे ते दौलतरावांना बोलतात की आता आपल्या चिनूचं लग्न अगदी थाटामाटात पार पडणार, तुम्ही कसलंच टेन्शन घ्यायचं नाही असं पण जेव्हा आता बाबा या दौलतरावांना बोलत असतात तर काव्या आपल्या मनाशी बोलते की काय माणसं आहे ही, माझ्या आयुष्याची माती केली आणि पुन्हा हे एकत्र आले असं पण ही काव्या आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये मामी आता या आपल्या काव्याच्या आईबाबांना पेढे देते आणि मामी आता काव्याला पेढा देण्यासाठी जाते. तर दौलतराव बोलतात की तिला अजिबात हातात पेढा देऊ नकोस, तिला प्रेमाने पेढा भरव असं मामा आता ह्या आपल्या मामींना बोलतात. तर आता इकडे मामी ह्या काव्याला पेढा भरवण्यासाठी जाते, परंतु काव्या काही पेढा खायला तयार नसते. काव्या लगेच मामींना बोलते की मला नको आई पेढा. आता इकडे काव्याचे आईबाबा मामीकडे बघतात तर इकडे काव्या खूप रागावलेली असते. तर आता दौलतराव थोडा विचार करू लागतात. तर मामी बोलतात की का, काय झालं? तर आता इकडे काव्याचे बाबा बोलतात की अहो मामी, लग्नानंतरच्या आवडीनिवडी बदलतात, आपल्या काव्याचा विषय खूप वेगळा आहे, खाते परंतु पार्थरावांच्या हातून फक्त असं पण इकडे बाबा आता जेव्हा काव्याला बोलत असतात तर आता काव्या आपल्या बाबांकडेच बघत राहते. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की असं आहे का कारण? तर बाबा बोलतात की मला सांगितले आईनी, काल पार्थराव जेव्हा लपून छपून काव्याला भेटायला आले होते तेव्हासुद्धा अगदी छान प्रकारे ते छान पेढ्यांचा बॉक्स घेऊन काव्यासाठी आले होते असं पण काव्याचे बाबा जेव्हा काव्याला बोलतात तर मामी बोलते की वा, काय मस्त प्रेम आहे ना पार्थरावांचं काव्यावर. तर काव्या पुन्हा आता मामीकडे बघते. त्यानंतर आता दौलतराव बोलतात की एकदा पोरांचे संसार मार्गी लागले की टेन्शनच गेलं. एकदा कधी कधी काही गोष्टी ज्या आहेत त्या मनाविरुद्ध घडत असतात, पुढे जाऊन कळतं की यातच आपलं भलं होतं, नियतीच ठरवती हे सर्व असं पण दौलतराव आता या काव्यासमोर बोलत असतात. तेव्हा आता काव्या ही मामांकडे पण बघत राहते. आता मामी लगेच बोलतात की काय काव्या, गोड बातमी कधी देणार आहेस? आता तर काव्या खूप रागाने मामीकडे बघते. काव्या लगेच आता मामींना बोलते की लाज नाही वाटत का हा प्रश्न विचारायला? काहीच वाटलं नाही का मामी तुम्हाला असं विचारायला? असं काव्या ही मामींना बोलते. आणि काय हो मामा? आता या मामांना बोलते की अहो माझ्या आयुष्याची जी वाट आहे ना ती नियतीने नाही लावली तर तुम्ही लावली. तेवढ्यामध्ये इकडे बाबा लगेच बोलतात की काव्य तू काय बोलतेस हे? काव्य बोलते की बाबा तुम्ही काहीच बोलू नका, अहो ज्या माणसांनी माझ्या आयुष्याची वाट लावली त्यांना तुम्ही मिठी मारताय बाबा, असं काव्य जेव्हा बाबांना बोलते तर बाबांना खूप मोठा धक्का बसतो. तर आता इकडे काव्य बोलते की काय चाललंय बाबा हे, मला नाही पटलं तुमचं. आणि काय हो मामी, तुझ्या लग्नाची पत्रिका तू घेऊन आलीस, येताने वाटेमध्ये थोडासुद्धा जीव गुंतला नाही?
आपणच मारलेल्या माणसांच्या श्राद्धाला जाऊ नये असं म्हणतात. तिचा बळी दिलात, तिच्याच हातावर तुमच्या मुलीची पत्रिका ठेवतात असं पण ही काव्या आता या मामींना बोलत असते. तर आता इकडे काव्या खूप भडकते. काव्या बोलते की ती चिनूताई स्वतःच्या मनाने लग्न करायला तयार आहे का? परत एकदा सांगते मी तुम्हाला, दुसरी काव्या बोल्यावर उभी करता की काय? असं जेव्हा ही काव्या आता ह्या मामी मामांना बोलते तर दौलतरावांना खूप मोठा धक्का बसतो. बाबा बोलतात की बाद झालं, तू कुणासमोर बोलतेस याचं भान ठेव जरा. तर काव्या आपल्या बाबांना बोलते की अहो कुणाशी बोलताना भान ठेवू, यांच्याशी? यांच्याशी तर बोलताना मी भान ठेवणारच नाही. ज्यांनी माझं आयुष्य अख्खं एका क्षणामध्ये बदलून टाकलं त्यांच्या त्यांच्याशी बोलताना भान ठेवू मी? जमणार नाही ते बाबा अजिबात, असं काव्याही बाबांना बोलत असते. मंडपात एकाच्या तरी मनात आहे असं विचारलं का मला की तुझ्या मनात काय आहे? का नाही विचारावं असं वाटलं कुणाला तरी की तुला हे लग्न मान्य आहे का? कुणीच माझा विचार नाही केला आणि मी यांच्याशी नीट बोलू? सर्व माणसं फक्त त्यांचं नाक कापलं जाऊ नये म्हणून त्यांचाच विचार करत होते. सर्व स्वार्थी लोक फक्त स्वतःचा विचार करत होते, मग मग माझा विचार का नाही केला कुणी, असं काव्याही बाबांना बोलत असते. दौलतराव बोलतात की अगं कुणाचा विचार करायची परिस्थितीच नव्हती तेव्हा आणि तू काय बोलते? तुझ्या बापाला लग्न मंडपामधून बाहेर पडू नये अशी लोक धमकी देत होते, मग काय करायचं? कुणाचा विचार करायला हवा होता, तुझा की तुझ्या बाबांचा? आता काव्या पुन्हा आपल्या बाबाकडे बघते. मी माझा बळी दिला असं पण ही काव्या आता मामांना बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता काव्या ही आपल्या मनाशी बोलते की माणसाला जर एखाद्या गोष्टीचा त्रास होत असेल ना तर ती गोष्ट वेळीच मोडून टाकली पाहिजे. आता मी सुद्धा अशी तशी गप्प बसणार नाहीये, मी सुद्धा आता हे सर्व सत्य समोर आणणार असं म्हणत आता काव्या लगेच इकडे पार्थला फोन लावते. तर मित्रांनो, नेमका आता ही काव्या कुठलं पाऊल उचलणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.